नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात कांद्याचे भाव खूपच कमी झालेले आहेत. शेतकरी अतिशय कमी दरामध्ये आपल्या कांद्याची विक्री करत आहे. परिणामी राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला आहे. कांदा उत्पादक शेतकरी, विविध शेतकरी संघटना, विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी, सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी यांच्या सर्वांच्या माध्यमातून केंद्र शासनाला कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मागणी केली जात आहे. निवेदन देण्यात येत आहे, वेळोवेळी आंदोलने देखील करण्यात येत आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर राज्यातील कांद्याचे कमी झालेले भाव व कांद्याच्या उत्पादनाला सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहणी करण्यासाठी दिनांक 6 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी 2024च्या दरम्यान केंद्रीय पथक maharashtra राज्यामध्ये दाखल होणार आहे. मित्रांनो, पुणे, नाशिक, अहमदनगर याप्रमाणे जे काही कांदा उत्पादक जिल्हे आहेत या ठिकाणी एकूण कांदा लागवडीची परिस्थिती, कांद्याचे होणारे उत्पन्न आणि कांद्याचे बाजारपेठेमध्ये असलेले भाव या सर्व परिस्थितीची पाहणी या केंद्रीय पथकाच्या माध्यमातून केली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर वर्ष 2023मध्ये पडलेला दुष्काळ, त्यानंतर ऑक्टोबर व नोव्हेंबरमध्ये झालेली गारपीट व मुसळधार पाऊस या सर्व नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात कांद्याच्या उत्पादनामध्ये घट होणार आहे आणि यामुळे भविष्यात कांद्याचा तुटवडा देखील निर्माण होऊ शकतो, अशा स्वरूपाचा अहवाल कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला होता. आणि या सर्व परिस्थितीमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये कांद्याची तूट निर्माण होऊ नये अशा प्रकारचे काही अनुमान लावून काही धोरणात्मक निर्णय शासन स्तरावरून घेण्यात आले होते आणि हे धोरणात्मक निर्णय शेतकऱ्यासाठी कुठेतरी मारक ठरल्याचे दिसत आहे. या धोरणात्मक निर्णयाचा फटका कांदा उत्पादक शेतकरी यांना बसत आहे. परिणामी खूप कमी दराने चांगल्या दर्जाचा असलेला कांदा हा शेतकऱ्यांना अतिशय कमी भावामध्ये विकावा लागत आहे. आणि आता या सर्व परिस्थितीमध्ये केंद्रीय पथकाच्या माध्यमातून शासन स्तरावरून कांदा उत्पादक शेतकरी यांची पाहणी केली जाणार आहे आणि त्यासाठीच आता हे केंद्रीय पथक maharashtra राज्यामध्ये दाखल होणार आहेत. मित्रांनो, या केंद्रीय पथकाच्या माध्यमातून कांदा लागवडीचे एकूण क्षेत्र असेल, कांद्याचं उत्पन्न किती आहेत, कांद्यासाठी येणारा खर्च किंवा कांद्याचे बाजारपेठेत सध्याची काय परिस्थिती आहे या सर्वांचा अहवाल हा केंद्रीय पथकाच्या माध्यमातून शासन स्तरावर दिला जाणार आहे. आणि यासाठीच आता शेतकरी मित्रांनी आपल्या जे काही कांदा उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे त्या उत्पादनाची जी माहिती केंद्रीय पथक ज्यावेळेस आपल्याकडे येतील त्यांना आपण द्यावी. कुठेतरी तुम्हाला या केंद्रीय पथकाच्या माध्यमातून दिलासा मिळू शकतो. शासन स्तरावर कांद्याची काय सद्यस्थिती आहे याची माहिती या केंद्रीय पथकाच्या माध्यमातून जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नात होणारी घट किंवा कमी असलेले भाव या सर्व परिस्थितीची पाहणी करण्यासाठी maharashtra राज्यात जे काही केंद्रीय पथक दाखल होणार आहे त्याबाबतची ही सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की या ठिकाणी आपण नेहमी शासनाच्या योजना व शेतकऱ्यासाठी उपयुक्त असलेली माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.